त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणावं तू असशील gautami patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा.
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही gautami patil असेल तिला एक नोटीस द्या.
पडगळे.
ते गौतमी पाटीलला काय उचलायचं नाही.
भाजप नेते चंद्रकांत पाटील करायला जातात एक आणि होतं दुसरंच. आताही तसंच घडलं. एका अपघातग्रस्त व्यक्तीला मदत व्हावी म्हणून त्यांनी पोलीस उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला केलेला एक व्हिडिओ कॉल व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओत वापरलेल्या भाषेमुळे स्वतः चंद्रकांत पाटील ट्रोल होत आहेत. तर नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तीस सप्टेंबर रोजी पुण्यातील नवले पुलाजवळ नृत्यांगना gautami patil यांच्या नावाने असलेल्या एका चारचाकी वाहनाने रिक्षाला धडक दिली. यामध्ये रिक्षा चालक गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांनी ज्या गाडीने धडक दिली त्या गाडीच्या चालकाविरोधात गुन्हाही दाखल केला. मात्र आपल्याला न्याय मिळावा म्हणून रिक्षा चालकाचे कुटुंब कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडे गेले. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी संबंधित पोलीस उपायुक्त अर्थात डीसीपी यांना फोन लावून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश दिले आणि डीसीपी सोबत बोलत असताना त्यांचा काढलेला व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. यावरूनच चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली जाते. हा व्हिडिओ नेमका काय आहे पाहूयात.
डी सी पी साहेब त्यांच्याकडे येतो.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही gautami patil असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
पडगळे.
मग बरा, तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा तू असशील gautami patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा,
आपण दिना.
अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करणार होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण बाई gautami patil असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या, मग भरा.
वरगडे.
तुम्ही काय करा, त्या बिचाराची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा तू असशील gautami patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा.
दुसरीकडे मागील काही दिवसांपासून कोथरूड परिसरात गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत. कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या गुंडांनी कोथरूडमध्ये सर्वसामान्य नागरिकांना हल्ले केले. यावरून चंद्रकांत पाटील यांना प्रश्न विचारले जात आहेत. मात्र त्यांनी आजवर या विषयावर बोलण्याचं टाळलं. असं असताना गौतमी पाटीलच्या विषयावर मात्र त्यांनी लगेचच पुढे येऊन भूमिका घेतली, असा त्यांच्यावर आरोप केला जातोय. इतकंच नाही तर या संपूर्ण प्रकरणात गौतमी पाटीलची कुठलीही चुकी नाही असंही म्हटलं जातंय. मात्र एकूण काय तर या संपूर्ण प्रकरणात चंद्रकांत पाटील करायला गेले एक आणि झालं दुसरंच असं म्हणावं लागेल.